नमस्कार आता आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपर मधील एडिटोरियल पेजवरील नंबर तीनच्या आर्टिकल मधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत तर त्या आर्टिकलचे नाव आहे बिलिनियर बिलिनियर बी आय डबल एल आय ओ एन ए आय ई -E, बिलिनियर म्हणजे अब्जाधीश रिवेंज ई बी ई एन जी ई रिवेंज म्हणजे सूड ब्राईट रेड बी आर आय जी एच टी ब्राईट ई बी रेड ब्राईट रेड म्हणजे तेजस्वी लाल रंग ग्लो अप जी एल डब्ल्यू ग्लो यू पी अप ग्लोअप म्हणजे बदलून अधिक आकर्षक किंवा प्रभावी होणे इनव्हॉल्स आय एन वी ओ एल पी ई एस इनवॉल्व म्हणजे समावेश असणे फॉलिंग आऊट एफ ए डबल एल आय जी फॉलिंग टी आऊट फॉलिंग आऊट म्हणजे भांडण किंवा मतभेद हार्श वर्ड्स यच ए आर एस यच हार्श डब्ल्यू ओ आर डी एस वर्ड्स हार्श वर्ड्स म्हणजे कठोर शब्द एक्सचेंज ई एक्स सी एच एन जी ई डी एक्सचेंज म्हणजे देवाणघेवाण झाली ॲटलीस्ट वन ए टी एल ई एस टी ओ एन ईटली वन म्हणजे किमान एक सेट्स आउट टू ई टी एस सेट्स ओ यू टी ओ टू सेट्स आऊट टू म्हणजे काही करण्याचा निश्चय करणे शो दॅट ओ डब्ल्यू शो टी एच ए टी दॅट शो दॅट म्हणजे दाखविणे की रिच आर आय सी एच रिच म्हणजे श्रीमंत पॉवरफुल पी ओ डब्ल्यू ई आर एफ यू एल पॉवरफुल म्हणजे शक्तिशाली ड्यूकिंग डी यू के आय एन यांची ड्युकिंग म्हणजे जाहीर संघर्ष करणे प्रेडिक्टेबल पी आर ई डी आय सी टी ए बी एल ई प्रेडिक्टेबल म्हणजे सहज ओळखता येण्याजोगा सेपरेशन्स एस ई पी ए आर ए टी आय ओ एन एस सेप्रेशन्स म्हणजे विभाजन किंवा तुटलेली नाती रिसेंट हिस्ट्री आर ई सी ई एन टी रिसेंट एच आय एस टी ओ आर वाय हिस्ट्री रिसेंट हिस्ट्री म्हणजे अलीकडील इतिहास सायमल्टेनियसली एस आय एम यू एल टी ओ यू एस एल वाय सायमल्टेनियसली म्हणजे एकाच वेळी अॅकोमोडेट ए डबल सी ओ ओ डबल डी ए ई अॅकोमोडेट म्हणजे सामावून घेणे इगो ई जी ओ इगो म्हणजे अहंकार अभव ए बी ओ व्ही ई अबोव म्हणजे वर किंवा वरचड आफ्टर ऑल एफ टी ई आर ए डबल एल आफ्टर ऑल म्हणजे अखेरीस किंवा शेवटी स्टेक्स एस टी ए के ई केईय स्टेक्स म्हणजे दाव किंवा गुंतवणूक पोस्ट ब्रेकअप पी ओ एस टी पोस्ट बी आर ई ए के यू पी ब्रेकअप पोस्ट ब्रेकअप म्हणजे ब्रेकअप नंतर बोलस्टर्ड बी ओ एन एस टी ई -E आर ई -E डी बोलस्टर्ड म्हणजे बळकटी दिली रिस्पॉन्स आर ई -E एस पी ओ एन एस ई -E, रिस्पॉन्स म्हणजे प्रतिसाद मिंटेड यम आय एन टी ई -E डी मिंटेड म्हणजे तयार केले किंवा निर्मिती केली अ होल न्यू ए डब्ल्यू एच ओ ई एन ई डब्ल्यू होल न्यू न्यूज एक संपूर्ण नवीन पॉलिटिकल पार्टी पीओ एल आई टी आई सी एल पॉलिटिकल पी ए आर टी वाय पार्टी पॉलिटिकल पार्टी राजकीय पक्ष चैलेंज सी एच ए डब्ल्यू एल ई एन जी ई चैलेंजे आवान देने फॉर्मर एफ ओ आर एम ई आर फॉर्मर किंवा आधीचा रिपब्लिकन पार्टी आर ई पी यू बी एल आय सी एन रिपब्लिकन पी ए आर टी वाय पार्टी रिपब्लिकन पार्टी म्हणजे रिपब्लिकन पक्ष रिपब्लिकन हा एक मोठा पक्ष आहे रिपब्लिकन आणि डेमोक्रॅटिक हे अमेरिकेतील दोन मोठे पक्ष आहेत मेजर डिसिजन एम ए जे ओ आर मेजर डीई सी आय एस आय ओ एन एस डिसिजन्स मेजर डिसिजन्स म्हणजे महत्वाचे निर्णय रि आर ई आय एन एस टी एन जी रिइन्स्टेटिंग म्हणजे परत नियुक्त करणे किंवा पुनर्वहाली हाऊ एव्हर डब्ल्यू ई सीईआर -E हाऊ एव्हर -E म्हणजे तरीही किंवा मा मात्र रिक्वायर्स ई क्यू यू आय आर ई एस रिक्वायर्स म्हणजे गरज असते ऑनलाईन कॉन्स्टिट्युएन्सी ओ एन एल आय एन ई ऑनलाइन ओ एन एस टी आय टीयू सी वाय कॉन्स्टिट्युएन्सी ऑनलाईन कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे ऑनलाईन पाठीराख्यांचा समुदाय अनादर एन ओ टी ई आर अनादर म्हणजे आणखी एक रिझन ओ एन रिझन म्हणजे कारण फॉर्म ऑफ Y F O R M O फॉर्म ऑफ म्हणजे स्वरूप पे बॅक P A Y B A C K पे बॅक म्हणजे बदला किंवा परत फेड सरप्राइजिंग S U R P R I S I N G सरप्राइजिंग म्हणजे आश्चर्यकारक जस्ट बिफोर J U S T जस्ट बी E F O R E बिफोर जस्ट बिफोर म्हणजे अगोदरच रिलींग किशिंग आर ई एल आय एन क्यू यू आय एस एच आय एनची रिलिंग क्विशिंग म्हणजे राजीनामा देणे किंवा सोडणे गव्हर्नमेंट एफिशियन्सी जी ओ पी ई आर एन एम ई एन टी गव्हर्नमेंट ई ईडबल एफ आय सी आय ई एन सी वाय इफिशियन्सी गव्हर्नमेंट इफिशियन्सी म्हणजे शासन कार्यक्षमतेचा विभाग कॅन्डिट सी एन डी आय डी कॅन्डिट म्हणजे स्पष्ट वक्तेपणा अप्रेझल ए डबल पी आर ए आय एस एल अप्रेझल म्हणजे मूल्यांकन डिस्क्रायबिंग डीई एस सी आर आय बी आय एन जी डिस्क्रायबिंग म्हणजे वर्णन करणे पेन पी ए आय एन पेन म्हणजे त्रास किंवा वेदना इस्पेशली ई एस पी ई सी आय ए डबल एल वाय इस्पेशली म्हणजे विशेषत अपेरंटली ए डबल पी ए आर ई -E एन टी एल वाय अपिअरंटली म्हणजे दिसते तसे किंवा स्पष्टपणे पेड पी ए डी पेड म्हणजे किंमत चुकवली किंवा भरपाई दिली प्री ऑक्युपेशन यू पी ए टी ओ एन एस प्री ऑक्युपेशन म्हणजे आधीपासून असलेल्या चिंता डिडंट हेल्प डी आय डी एन टी ई एल पी डिडंट हेल्प म्हणजे उपयोग झाला नाही इतर ई e ई आर -E टी म्हणजे सुद्धा नाही ऑलरेडी ए एल -E आर ई ए डी एडी म्हणजे आधीच अनाऊन्समेंट एन ई एन टी -E -E अनाउन्समेंट म्हणजे जाहीर घोषणा टंबल टी यू एल ई टंबल -E, म्हणजे घसरणे किंवा खाली जाणे थ्रेटनिंग टी एच आर ई ए टी ई एन आय जी थ्रेटनिंग म्हणजे धोका निर्माण करणारे टू वाई टी डब्ल्यू आय पी ई टू वाईप म्हणजे पूर्णतः नष्ट करणे फर्म्स व्हॅल्यू एफ आय आर एम एस फर्म्स बी एल यू ई व्हॅल्यू फर्म्स व्हॅल्यू म्हणजे कंपनीचे मूल्य रिझ्युम्स ई एस यू एमईस रिझ्युम्स म्हणजे पुन्हा सुरू करणे हॉस्टाइल एच ओ एस टी आय एल ई हॉस्टाइल म्हणजे शत्रुत्वपूर्ण डिसमिस्ड डी आय एस एम आय डबल एस ई डी डिसमिस्ड म्हणजे फेटाळले फॉर्मेशन एफ ओ आर एम ए टी आय ओ एन फॉर्मेशन म्हणजे निर्मिती किंवा स्थापन रिडिक्युलस आर आय डी आय सी यू एल ओ यू एस रिडिक्युलस म्हणजे हास्यास्पद वेल कन्सिडर्ड डब्ल्यू ई डबल एल वेल सी ओ एन एस आय डी ई आर ई डी कन्सिडर्ड वेल कन्सिडर्ड म्हणजे विचारपूर्वक अटेम्प्ट ए डबल टी ई एम पी टी अटेम्प्ट म्हणजे प्रयत्न डिसरप डी आय एस आर यू पी टी डिसरप म्हणजे विस्कळीत करणे अँग्री रिपोस्ट ए एन जी आर वाय अँग्री आर आय पी ओ एस टी ई रिपोस्ट अँग्री रिपोस्ट म्हणजे रागात दिलेले प्रत्युत्तर मोर फ्रिक्वेंटली एम ओ आर आरई मोअर यफ ई क्यू यू ई एन टी एल वाय फ्रिक्वेंटली मोर फ्रिक्वेंटली म्हणजे अधिक वारंवार स्कूल प्लेग्राऊंड एस सी एच डबल ओ एल स्कूल पी एल ए वाय जी आर ओ यू एन डी प्लेग्राऊंड स्कूल प्लेग्राऊंड म्हणजे शाळेचे मैदान हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर मी तुम्हाला होमवर्क म्हणून दोन शब्दांचे अर्थ विचारते ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा तर ते दोन शब्द आहेत फॉर्मेशन यफ ओ आर यम ए डी आय ओ यन फॉर्मेशन आणि कँडीड सी एन डी आय डी कँडीड धन्यवाद